खण बिन पुजलं. काय करतोयस काय तू? हे लोड कोण टाकला खाली? हे सगळं असं असं काळजी घ्या, एवढी मेहनत काळजी घ्या. So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज आज आहे सण, जिथं बघा संक्रांतीची पूजा सुरू आहे. छोटीशी नैवेद्य पण काढला आणि इकडं बना लागल्या भाकरी संक्रांतीची विथ तिळवाली भाकरी.
नैवेद्य.
वाव, हे बघा मांग भरी सिंदूर. इथं बसल्या मम्मी काय करत मस्त. आज सगळ्या भाज्या खायला मिळणार आहे, सगळ्या एकत्रित आहे ना.
आहे तेवढं आण इकडं.
काय इथून भाजी आहे का?
मिक्स भाज्या ठेवल्यात ना,
शेंगदाणा पण टाकायचं आणि मिक्स भाजी
ते डब्यात आहे अजून.
अजून आहेत.
हा, ते डब्यात आण.
अच्छा डब्बा आहे.
शेंगदाणा पण आहे. ते सगळं लक्षात ठेवायला लागतं ना एका जागेवर.
तर सकाळी काय मी तुम्हाला दाखवत होते, मम्मी पूजा करत होती. आता पूर्ण पूजा झाली, प्रॉपर निवड ठेवला, इकडे खण पण पुजलं, सगळंच झालं. आणि इकडे मम्मीची सुराय भाजी दाखव जरा आता मम्मी काय काय केली तू.
ही रस्सा, मिक्स भाजीचा रस्सा,
हे मिक्स भाजीचा रस्सा आणि ती
इकडं सुका आहे.
तस्वीर ले लो खत भी ले जा. हो का, इथं झाले मस्तपैकी मिक्स व्हेज. इकडे पप्पा जेवायला बसल्यात. काय करतोयस काय तू? हे लोड कोण टाकला खाली? हे सगळं असं बिस्कटला दिसते तुम्हाला इकडे इकडे करून. हे सोफा प्रॉपर ठेवू शकत नाही, तर वर चढतंय. इथं सोफा इथं सोफा एकच आहे, हे सोफा पण दोन ठेवू शकत नाही, एक तिथं ठेवू शकते, इथून वर चढते. व्हॅनमुळे पूर्ण सेटअप हलवायला लागते आम्हाला, नीट ठेवताच येत नाही काय. आज दिवसभर काय काय होणार आहे हे तुम्हाला बघायला मजा येणार आहे. सो तुम्ही कंटिन्यू बघत राहा. इकडे मिशीवाले पाहुणे, होय होय होय, मिशीवाले पाहुणे, होय होय होय. मी दही खातोयस? मिशी आले की तुला? बघू जरा मिशी. वाव, मिशीवालं पाहुणे, हो हो मिशीवाले.
चल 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 चल.
त्याला म्हणलं गपचूप ये, शेवटी बोललं. इकडे बसले इथं काय इथं बसले इथं विचार,
काय तुमचं
ऊन खात बसले.
ऊन चालेल.
तर काय आता मम्मी जेवायला लागले वाटतं. काय जेवायलास?
भाकरी, आमटी.
अकरे आमटी. तिकडे भाजी बनल्या, इकडे दिदी बसल्या. आता आम्ही जेवणार. काय बघू. वो राईस भाजी, हे राईस मस्त लागते ना ह्या टायमाला.
हम्म वर्षात
वर्षात एकदा खाऊन. अरे हो गेलो मी, मला वाटलं अडण एक काय पाहायला मऊ लागलं ते एकदम. तर आता जेवणाचं टायमिंग झालेलं आहे. आता आम्ही जेवतो मस्तपैकी, भोगीचं जेवण करून घेतो. इकडं भाजी वाढणार आहे आता, सुकी भाजी. तर गाईज आता आम्ही जेवायला बसलो, मी आणि अनन्या. रात्री वेळ झाला थोडा आमचा आवरण्यात वगैरे सगळ्या गोष्टी कामात ते एंडच केला नाही ब्लॉगचा, त्यामुळं आज संक्रांत आहे आणि आज मी एंड करते कालच्या ब्लॉगची. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
असंच राहू द्या.
Love you guys, bye, good night.
Bye
Good night नाही आता, <laughs> बाय गाईज. ए बाय, हे पण आली बघा.
बाय बाय बाय.
बाय. असं काळजी घ्या, एवढी मेहनत काळजी घ्या.
कालिका.